नमस्कार, JP क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महिलांसाठी अतिशय सुंदर मराठी उखाणे, पारंपरिक मोठे उखाणे पाहूया. देवघरात घंटानाद, मनात श्रद्धेचा भाव. देवघरात घंटानाद, मनात श्रद्धेचा भाव. आईवडिलांचा आशीर्वाद, संस्काराचा ठाव. सात पावलांचा प्रवास, मिळालं जीवनाचं मान. नाव घेताच पूर्ण झालं स्वप्न महान. तुळशीच्या अंगणात उजळली दिव्याची ज्योत. तुळशीच्या अंगणात उजळली दिव्याची ज्योत. नात्यांच्या माळेत गुंफली प्रेमाची ओढ. माहेर सासर एकत्र जोडले विश्वासानं. माहेर सासर एकत्र जोडले विश्वासानं. माझं भाग्य खुललं आज नावानं. सूर्यचंद्र साक्षीला धरून घेतली शपथ. सुखदुःखात साथ देण्याची जीवनभरची रीत. संस्काराच्या पायावर उभं केलं संसाराचं मान. नाव घेताच मिळालं जीवनाचं वरदान. गणपती बाप्पापुढे मंगलकार्य सुरू. ढोल ताशांच्या गजरात आनंद झाला भरपूर. नव्या नात्यांना लाभला प्रेमाचा सन्मान. नव्या नात्यांना लाभला प्रेमाचा सन्मान. नाव घेताच वाढला घराचा अभिमान. देवाच्या कृपेने जुळली नात्याची रेशीम. देवाच्या कृपेने जुळली नात्याची रेशीम. संस्कारांनी रंगली संसाराची जमीन. नव्या आयुष्याची झाली सुरुवात मानानं. नव्या आयुष्याची सुरुवात झाली मानानं. नाव घेताच वाढला घराचा सन्मान. आनंदाच्या क्षणी डोळ्यात पाणी आलं. स्वप्नाचं घरटं आज प्रत्यक्ष झालं. सात जन्माची साथ मिळाली अभिमानानं. सात जन्माची साथ मिळाली अभिमानानं. माझं जीवन फुललं नावानं. ढगासारखी स्वप्न, पावसासारखं प्रेम. ढगासारखी स्वप्न, पावसासारखं प्रेम. सुखदुःखात साथ देणं हाच जीवनाचा नेम. सात पावलांची साथ लाभली मानानं. माझं आयुष्य घडलं नावानं. असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.